आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. साईबाबा नगरात आदिवासी महिलेच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती. धुळे शहरातील नकाने रोडवरील साईबाबा नगर येथे अयोध्या येथे प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठेनिमित्त तसेच नवीन वर्षाचे औचित्य साधून भाजपा आध्यात्मिक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष तथा लोकसभा प्रमुख अशोक गवळी यांच्या वतीने गुढी उभारून आनंद उत्सव साजरा केला. तसेच प्रभू श्रीरामांच्या आरतीचा मान आदिवासी महिला मंजूबाई भिल यांना देण्यात आला. यावेळी नारायण गवळी, काशीनाथ गवळी, गोपी गवळी, छोटू पाटील, उज्ज्वल वाळके, नाना पाटील, रमेश गवळी, भटू गवळी, अनिल पवार, अभिषेक गवळी, विशाल गवळी, विजय गवळी, दिनेश गवळी, रोहन गवळी, ईश्वर लोणारी, नाना दहीहंडे, विजय पवार, विक्की पाटील, सागर गवळी, लोकेश मोरे, महादू नागापुरे, सोमा गोसावी, सुभाष गवळी, हिराबाई गवळी, दगुबाई गवळी, सुंदरबाई गवळी, रेखाबाई गवळी व साईबाबा मित्रमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज अयोध्या येथे रामप्रभू लल्ला यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त आज या, या ठिकाणी साईबाबा नगर गवळीवाडा येथे व सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीनं व आम्ही या उत्सव साजरा केला व गुढी उभा केली. त्या निमित्ताने आमचे या ठिकाणी आम्ही आरतीला मान शबरी भिलीन तसे रामाने बोरा खाऊ रामाला बोरा खाऊ घातले, त्या शबरी भिलींच्या अवताराने आम्ही एक आमच्या वार्डातील एक महिला मंजूताई भिल या मंजूबाई भिल या ताईने आरतीचा मान दिला, ताईने आरती केली. त्याबद्दल सर्व वार्डाच्या वतीनं व सर्व भाविकांच्या वतीनं राम प्रभूंना जय श्रीराम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.